जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, पिंपोडे गावातील तसेच उत्तर कोरेगावातील आणि संपूर्ण तालुक्यातून राष्ट्रवादीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते यांचं मी आजच्या या सभेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय दादा, आपण खरंच शब्दाचे अतिशय पक्के आहात याचा अनुभव आम्हाला आला. कारण नितीन काकांना तुम्ही शब्द दिला होता त्यावेळेला खासदार करतो, तुम्ही काकांना खासदार केलं आणि आपण ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला शब्द दिला होता, तुम्ही फक्त सचिन पाटलांना आमदार करा, बाकी मी सर्व या उत्तर कोरेगाव पाण्याचा प्रश्न सोडवतो. खरंच नितीन काका या उत्तर भागामध्ये स्वर्गवासी लक्ष्मण तात्यांना मानणारा हा सर्व कार्यकर्त्यांचा संच आहे आणि तो संच का आदरणीय तात्यांच्या नंतर काकांनी या विभागावर अतिशय प्रेम केलं. या कार्यकर्ते सर्व ऐंशी टक्के कार्यकर्ते आदरणीय काकांचे अतिशय जवळचे कार्यकर्ते आणि त्यांनी विधानसभेच्या वेळेला या उत्तर भागामध्ये मताधिक्य मिळालं आणि आमदार सचिन पाटील यांना आमदारकी देण्यामध्ये आदरणीय काकांचा हा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळं दादा, आपण जो निर्णय घेतला तो निर्णय अतिशय चांगला घेतला आणि SATARA जिल्ह्याच्यासाठी आणि आमच्या कोरेगाव तालुक्याच्यासाठी अतिशय निर्णय ते स्तुत्य आहे. म्हणून आज आम्ही काकांचा या ठिकाणी सत्कार तुमच्या हस्ते केला आणि आपण आदरणीय आबांना मंत्रिपद देतो असं सांगितलं होतं, तर तेही वचन आपण पूर्ण केलं. आमच्या कोरेगाव तालुक्याचे या ठिकाणी राष्ट्रवादीचे धडाडीचे कार्यकर्ते बाळासाहेब पाटील यांना सुद्धा तुम्ही सुळसकरांना आपण SATARA जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्षपद दिलं. अशा प्रकारे दादा तुम्ही या आमच्यावर अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी लक्ष दिलेलं आहे. परंतु आपण विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने आपण शब्द दिलाय की तुम्ही सचिन पाटलांना आमदार करा, तुमच्या पाण्याचा प्रश्न, उत्तर कोरेगावचा पाण्याचा प्रश्न मी सोडवतो, हा दादाचा वादा आहे असं तुम्ही जाहीर केलं होतं. तेवढा शब्द दादा तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करावा आणि कोरेगावच्या उत्तर भागातील जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न तुम्ही मार्गी लावावा, अशा प्रकारची मी तुम्हाला या उत्तर कोरेगावच्या वतीनं नम्र विनंती करतो. अशा प्रकारे दादा, तुम्ही आमच्या दोन दिवसाच्या विनंतीला मान देऊन आदरणीय आबांनी सांगितलं उत्तर भागामध्ये कार्यक्रम द्या आणि तुम्ही लगेच होकार दिला, त्याबद्दल सर्व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या वतीनं मी तुमचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि पिंपोडच्या आणि या उत्तर कोरेगावचा पाणी प्रश्न तसेच या गावातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न आपण तातडीनं सोडवावा अशा प्रकारची विनंती करतो. आणि आपण आम्हाला कार्यक्रम दिला आणि या ठिकाणी आलात त्याबद्दल मी माझ्या वतीनं, पिंपोडा बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीनं, सर्व भागाच्या वतीनं आपलं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि माझे प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.